नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूनम राणे. saneguruji लिखित श्यामची आई या पुस्तकातील रात्र एकविसावी दुर्वाची आजी ही कथा आपल्यासमोर सादर करते. आमच्या घरी आमची एक दूरची आजी राहत असे. तिचे नाव द्वारका काकू. आमचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहावयास आली. तिचे शेतभात होते, त्याची व्यवस्था वडील बघत. वडिलांवर तिचा लोभ होता म्हणून ती वडिलांकडे राहत असे. या आजीचे नाव आम्ही दुर्वाची आजी असे पाडले होते. चातुर्माशात बायका देवाला दुर्वांची लाखोली वाहतात, कोणी पारिजातकांची लाख फुले वाहतात, कोण बटमोगऱ्याची लाखोली वाहतात, असे चालते. जिला दुर्वाची लाखोली वाहण्याची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडावयास बोलावते व त्याच्या मदतीने लाखोली पुरे करते. आमची आजी या कामासाठी नेहमी तत्पर असे. तुका म्हणे व्हावे सत्यधर्मास सहाय्य. चांगल्या कामाला नेहमी मदत करावी. चांगल्या कामात कोणाला निरुत्साह करणे म्हणजे मोठे पाप आहे. घातली या भय नरकात जाणे हे काम होणार नाही. तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकात जातो. सत्कर्म सिद्धीस जावे म्हणून सर्वांनी झटावे. आमची आजी कोणीही बाईंसाठी दुर्वा कुटायच्या असो तेथे हजर. आम्हास जर कोणी विचारले आजी कुठे आहे तर आम्ही सांगावे गेली दुर्वांना. असे करता करता त्या आजीचे नावच मुळी दुर्वाची आजी असे पडले. आम्ही मोठे झाल्यावरही तिला दुर्वाची आजी असे म्हणत असू. दुर्वाच्या आजीमध्ये अनेक गुण होते. उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ती तपेल्याने पाणी घागरीत भरी व आईवर ओढून घेई. रात्रीची ती शेतावर एकटी राखण करी. एकदा तिने चोर पकडले होते. तिला भीती ही वस्तूच माहीत नव्हती. तिला अंगारा मंतरता येत असे. मुले आजारी पडली, गुरे एकदम दूध देतेनाशी झाली तर आजीकडे अंगारा यावयाचा. अंगारा जपत असता तिला जर सारख्या जांभया आल्या तर दुष्ट फार वाईट असे ती म्हणे. गुरांच्या अंगाऱ्याबरोबर पेंडीचा तुकडा आणीत. तो मंतरलेला पेंडीचा तुकडा म्हशीस वा गाईस खावयास द्यायचा. दुर्वाच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगले लावता येत असे. कोणाचे पाय वळत असेल, पोट दुखत असेल, पाठीत कळा येत असल्या तर दुर्वाच्या आजीस तेल लावावयास बोलावणे यावयाचे. तिने चोळले का गुण यावयाचा. तिच्या हातात जणू धन्वंतरी होता. माझे डोळे बिघडले होते तेव्हा माझ्या तळपायास रोज गाईचे दूध ती चोळीत असे आणि भराभर ते जिरवीत असे. दुर्वाच्या आजीजवळ सर्व प्रकारचे बी बियाणे असावयाचे. तिच्याजवळ एक मोठे नळकांडे होते. त्यात भेंडी, पडवळ, सस्तफळी, दोडका, चिबूड, काकडी, कारेती इत्यादी सर्व प्रकारचे बी असावयाचे. सोंगट्यांनी किंवा कवड्यांनी खेळण्यात ती पटाईत होती. कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाटसुद्धा ती जमिनीवर किती आकल्यासारखे काढी. रेषा सरळ असावयाच्या. मंगळागौर वगैरे असली म्हणजे दुर्वाची आजी तेथे असावयाची. मुलामुलींना नाना प्रकारचे खेळ खेळावयास ती लावायची.
आगीनपास सोडाचा खेळ तिला आवडायचा. या खेळात मुले पांघरुणात लपावयाची असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपविलेले आहे त्याची नावे सांगावयाची. आजी आम्हाला लपवायची. लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगावयाची, जरा लहान हो, अंग चोरून घे. लपणारा लहान असला तर त्याला ती सांगे, जरा मोठा हो. हेतू हा की ओळखायला कठीण जावे. हा खेळ मोठा गमतीचा. दुर्वाच्या आजीला देवादिकांची तशी देवावरची कितीतरी गाणी येत असत. दशावतार, चिंधी, उषाहरण, पारिजातक अशी कितीतरी गाणी तिला येत. दुर्वाच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरण्याचे असे. लहान मुले मुले असली तर ती खेळावयाची. तेही काम असे. त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करावयाची होती. भाजणी दळताना जाते जड जाते. आजी हात लावील त्या भरवशावर आईने भाजणी करण्याचे ठरविले होते. परंतु आजी जरा लहरी होती. आदल्या दिवशी तीच म्हणाली होती, उद्या करी हो भाजणी. परंतु उजाडत आजीला खऱ्यांकडून बोलावणे आले. खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते. मधून मधून ती त्याच्याकडे जात असे. बाकी आजी म्हणजे गाव आजीच होती. सर्वांकडे तिचा घरोबा, सारी जणे तिला बोलवत असत. खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते, म्हणून आजीला तिकडेच जेवायला वगैरे व पापड घालण्यास बोलावण्यासाठी तो माणूस आला होता. आजीने ते माणसाला येते तू जा असे सांगून पाठवले. आईला राग आला. आता भाजणी कशी होणार? जाते कशी ती एकटी ओढणार? आई आजीला म्हणाली, तुम्ही जाणार, येथे भाजणी कशी होईल? मी काय पत्कर घेतला आहे की काय तुझ्या कामाचा? वाह ग वा, म्हणे भाजणी कशी होईल? माझ्या नाही हो, माझ्याने नाही ओढवत जाते, समजलीस? आजी मोठ्याने बोलू लागली. आईलाही चेव आला. संतापली ती. म्हणे ओढवत नाही, तुम्हाला लोकांकडे काम करायला शक्ती आहे, घरी तेवढे हात मोडतात. साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना, परंतु तेथे हात लावतील तर शपथ. येथे काम कराल तर बाटाल जशा. येथे जरा हात लावायला हात दुखतात. येथे घरी आयाई ग बया ग, परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल, कमरेवर हंडी घेऊन पाणी भराल. ढोंग आहे सरे तुमचे ढोंग. हो, करणार लोकांकडे काम करणार. तू कोण मला बोलणार? मी का तुझ्या घरचे खाते आहे? माझे शेत आहे. तू मला यशोदे असे बोलत जाऊ नकोस, ते माझ्या कामा येणार नाही. म्हणे लोकांकडे काम करतात. तुम्हाला असतील लोक, मला नाही कुणी लोक. जशी तुम्ही तशीच खऱ्याकडचीही ढोंगी. कोणाला ग म्हणतेस ढोंगी? असले नव्हते बाई कधी कोणाचे ऐकून घेत बोलले. फारच सेपरलंस तू. आजी भांडू लागली. मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून? मी तयारी केली, जाते धुवून ठेवले, परंतु आयत्या वेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच. दुसऱ्याला तोंड कशी पाडता येतं तुम्हाला? आम्ही मेले मरमर मरावे तर तुम्ही जरा हातही लावू नये का? आई म्हणाली. मी का हात लावीत नाही? शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची. नाही जात खऱ्यांकडे.
तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात. जगाने चांगले म्हणावे म्हणून मी आपापले होय? बाई, तू चांगले म्हण. मित्रांनो, पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसूद असतात. दुसऱ्याकडे ते चार धंदे करतील, परंतु घरी इकडची काडी तिकडे करावयाचे नाही. लोकांच्या स्तुतीला, बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लालचावलेला असतो. घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो. हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते, तर स्वार्थामुळे, वाहवा मिळावी म्हणून असतं आणि म्हणून ते त्याज्य होय. माझ्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तर त्यात थोडे तथ्यही होते. आई आणि आजी यांची भांडणे अशी नेहमी होत असत. ते काही नवीन नव्हते, परंतु त्यांचं भांडण फार काळ टिकत नसे. मध्येच आलेले ते वादळ असे. परस्पराच्या मनात जमलेले विष ओकून बाहेर पडे. घाण बाहेर निघून जाई आणि पुन्हा मने स्वच्छ होत. वादळ येते ते शांत होण्यासाठीच येते. रोग येतात ते शरीरातली घाण जाळण्यासाठी येतात आणि मरण येते ते पुन्हा जीवनरस देण्यासाठीच येते. माझी आई शांत झाली, बोलेनाशी झाली. आजीचे थोडा वेळ सुरूच होते मधून मधून. लोकांकडे म्हणे काम करतात, माझे हात, मी वाटेल तिथे काम करीन, तू कोण माझ्यावर लादणार, सक्ती करणार, तुला का माझा हेवा, मला लोक बोलवतात तर तुला तुला का मत्सर. आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले. थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली, मी चुकले, मी चुकले हो, बोलू नये ते बोलले. तुम्हाला मी कोण बोलणार, तुम्ही किती मोठ्या. परंतु अलीकडे या साऱ्या दगदगीने, काळजीने, दुखण्याने मी अगदी वैतागले आहे. मला नाही राहत मग सुमार, भान जणू मी विसरते. मी मग कोणाला बोलते याची शुद्धही मला राहत नाही. मेले असले जगून तरी काय करायचे, चुकले मी. जगून काय करायचे असले अभद्र का गं बोलतेस? तुझी पोरेबाळे आहेत अजून लहान, तू नाही जगलीस तर त्यांचे कोण करील? पुष्कळ जग, मुलाबाळांचे लग्न होऊ देत, सुना घरात येऊ देत, वेडेबद्रे नको बाई मानात आणू. अगं तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो, मागाहून वाईट वाटते. आजी म्हणाली. तुम्ही जा खऱ्यांकडे, येते म्हणून कळवले आहे ना तुम्ही, तर जा. भाजणी उद्या होईल. तसेच जाते धुतलेले ठेवले म्हणजे झाले. वरती दुसरे काही दळले नाही की झाले. तुम्हाला आज चहा देते हा करून, म्हणजे दम नाही लागणार. आज गारवा आहे बाहेर फार. आई गोड बोलली. अलीकडे घरात चहाची पूड असे. कधी कोणी आजारी असले, कोणाला दमा लागला तर आई करून देई. आईने दुर्वाच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला. आजीचा राग गेला. आजी खऱ्यांकडे जावयास निघाली आणि जाताना म्हणाली, जाते ग यशोदे, रागावू बिगावू नकोस आणि मनात धरून नकोस. तुम्हीच नका धरू मनात, म्हणजे झाले. कशा झालात तरी तुम्ही वयाने मोठ्या, मी तुमच्या सुनेसारखी, लेकीसारखी, माझे बोलणे पोटात घालीत जा. आई म्हणाली. आजी गेली आणि आई घरकाम करू लागली. मित्रांनो, माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती. दोष कोणात नाहीत, चुका कोण करीत नाही, निर्दोष फक्त परमेश्वर. बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगमाऊलीसमोर जावयाचे आहे. चुका हे मानवाचं भूषण आणि क्षमा हे देवाचं भूषण. माझी आई चुका करी पण सावरून घेई. चुका करण्यातच ती ऐट मिरवीत असे. धन्यवाद.